केंद्र सरकारने वाहन चालकांसाठी केलेल्या नवीन कायद्यामुळे ट्रक, टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा कायदा अन्यायकारक असल्याचा आरोप करत राज्यातील अनेक भागात वाहन चालकांनी आंदोलन केलं. त्यामुळे ट्रक चालकांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. या संपामुळे ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पातून राज्यातील वेगवेगळ्या भागातील पेट्रोल पंपावर केला जाणारा पेट्रोल डिझेलसह गॅस सिलेंडर पुरवठा ठप्प झाला आहे. हा संप जास्त लांबल्यास पंपावर इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केंद्र शासनाने केलेल्या नवीन कायद्यात काय आहे तरतूद? केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटर वाहन कायदा पारित केला आहे. त्यानुसार अपघातात जबाबदार ट्रक चालकास सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबत सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्यास दहा वर्षे कारावास आणि पाच लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यामुळे देशभरातील ट्रक टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून हा कायदा अतिकठोर आणि अन्यायकारक असल्याचे वाहन चालकांचे म्हणणे आहे.